नमस्कार. अ, आपण ट्रेडिंग करत असतो, बरेचसे ट्रेडिंग पॅटर्न्स असतात, जसं की intraday आहे, स्विंग आहे, मोमेंटम आहे, पोझिशनल आहे, लॉंग पोझिशनल आहे. असाच एक प्रकार असतो की बी टी एस टी. तर त्या संदर्भात आपण आज अ, बघतोय. तर बी टी एस टी म्हणजे काय, तर buy today and sell tomorrow, simple as that. B T S T म्हणजे आज घेऊन उद्या विकणे, याचा असा अर्थ होतो. याच्यामध्ये एस टी बी टी पण असतं, पण ते एस टी बी टी कुठं लागू होतं? फ्युचर्समध्ये. त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ नंतर. तर बी टी एस टी ट्रेड आपण कसा घेऊ शकतो, काय घेऊ शकतो, त्यात कसं प्रॉफिट करू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट सांगतो की बी टी एस टी म्हणजे काय, तर आज मार्केट क्लोज होताना शेवटी एक हिंट आपल्याला मिळालेली असते नॉर्मली की सेकंडली मार्केट कशा पद्धतीने कुठं ओपन होऊ शकतं, एक आपण अंदाज लावू शकतो. जसं की फॉर एक्झाम्पल, जर मार्केट क्लोजिंगच्या आधी क्लोजिंगच्या आधी समजा बायमध्ये मार्केट बंद झालं तर चान्सेस असतात की दुसऱ्या दिवशी मार्केट थोडंसं अपवर्ड मुवमेंटमध्ये ओपन होऊ शकतं आणि वाईस वर्सा उलटं होऊ शकतं. अर्थात याच्यामध्ये दहामधल्या दोन तीन वेळा असं होऊ शकतं की मार्केट आपल्या अपोजमध्ये गॅप अप गॅप डाऊन होऊ शकतं, त्याला काय आपण काही करू शकत नाही आहे. ठीक आहे, तर माझा स्क्रीन मी शेअर करतोय आणि बी टी एस टीमध्ये कशा पद्धतीने ट्रेड झालेला आहे आणि प्रॉफिट कसं होऊ शकतं झालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. माझा स्क्रीन शेअर करतोय मी. इथं समोर चार्ट आहे तुमच्यासमोर nifty फ्युचरचा. ठीक आहे, हा आजचा दिवस आहे, आजचा दिवस आहे हा एकोणतीस मे आणि कालचा दिवस आहे हा अठ्ठावीस मे. तर काल जर बघितलं तुम्ही, ही जी लाईन दिसते ना, ही लाईन ही लाईन म्हणजे सेपरेटर आहे. या लाईनच्या मागे कालचा दिवस आहे, या लाईनच्या पुढे आजचा दिवस आहे. तर इथं जर तुम्ही बघितलं तर सेलचा ॲरो जनरेट झाला होता. ठीक आहे, आपल्याकडे म्हणजे मार्केट क्लोज सॉरी मार्केट क्लोजिंगच्या आधी. आता ही प्रत्येक कॅन्डल पाच मिनिटाची intraday चार्टच यूज करायचा बी टी सी बी टी सी साठी सगळ्यात इम्पॉर्टंट हा intraday चार्टच यूज करायचा. तर ही प्रत्येक कॅन्डल पाच मिनिटाची इथं आपल्याला सेल जनरेट झाला होता. सेल जनरेट झालं तर एका ठिकाणी मार्केट राहिलं, थोडंसं खाली येऊन मार्केट इथं बंद झालं. आज ओपनिंगलाच गॅप डाऊन आपण मार्केट बघितलेलं आहे nifty फ्युचर. तुम्ही इथं बघू शकता, ही जी मधली गॅप आहे डायरेक्ट इथं बंद झालं, इथून मार्केट डायरेक्ट खाली आलेलं आहे, तिथून अजून खाली नवीन बॉटम दिलेला आहे. थोडक्यात आपला ट्रेड कसा मिळालेला आहे आपण इथे या ठिकाणी बघूयात. मी इथं ॲरो जिथं आलेला आहे आपला intraday चा सेलचा, इथं कळलं की मार्केट खाली जाणार आहे, त्याच्यावर मी ॲरो नेलेला आहे माऊसचा. लेफ्ट साईडला डेटा विंडो आहे, त्यात तुम्हाला वर कॉलम्स आहेत बघा, nifty एम फाईव्ह डाव्या बाजूला डेट दिलेली आहे अठ्ठावीस मे, सगळे दिलेले, ओपन हाय लो क्लोज. तर ओपन तुम्ही बघू शकता किती आहे तिथं, बावीस नऊशे बासष्ट, बरोबर आहे. तर आपण इथं कॅल्सी ओपन करूयात, बावीस नऊशे बासष्ट असताना कळलं की मार्केट इथून खाली जाणार आहे. इथं या कंडिशनला बावीस नऊशे पन्नासचा पी बाय करणं सेफर राहिलं असतं, बावीस नऊशेचा पी आपण बाय करू शकलो असतो, राईट. तर इथून मार्केट बंद झालं, गॅप डाऊन ओपन झालं, डायरेक्ट खाली नवीन बॉटम दिलेला आहे आणि हा इथं रिव्हर्सल आहे. रिव्हर्सल म्हणजे काय, तर हा आपला सेल झोन आहे, सेलचा इथं आपला सिग्नल दिलेला आहे. याचा लॉजिकली एक्झिट इथं होतो जिथं अप ॲरो आलेला आहे.
बायला सेल, सेलला बाय. जोपर्यंत उलटा सिग्नल येत नाही तोपर्यंत आपण पोझिशन होल्ड करून ठेवू शकतो. याचा ओपन काय आहे जर बघितलं तर याचा ओपन आहे बावीस सातशे एकसष्ट. तुम्ही इथं बघताय बावीस सातशे एकसष्ट, दोनशे एक पॉईंटचं करेक्शन दिलेलं आहे आपल्याला, दोनशे एक पॉईंटचं प्रॉफिट दिलेलं आहे आपल्याला. एक सिंगल लॉट आपण nifty चा पकडू, कन्सिडर करू, एक सिंगल लॉट एक सिंगल ट्रेड, दोनशे एक गुणिले पंचवीसचा एक सिंगल लॉट, पाच हजार रुपयाचं प्रॉफिट आहे विदिन ओव्हरनाईट डे, म्हणजे ओव्हरनाईट, बरोबर. काल आपण पोझिशन कॅरी केली, कॅरी करतो आपण पोझिशन, ती कॅरी फॉरवर्ड करतो, बाय असेल सेल असेल, त्याला म्हणायचं B T S T, buy today and sell tomorrow. तर अशा पद्धतीने आपण बी टी एस टीसुद्धा ट्रेडमध्ये चांगले पैसे कमवू शकतो. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा, नवीन टॉपिक मला कळवा कमेंट्स बॉक्समध्ये आणि आपण भेटत राहू. धन्यवाद, thank you.